खेड तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या शाश्वत विकासासाठी सर्वसामान्य नेतृत्व देण्याचा प्रयत्न आम आदमी पार्टीकडून करण्यात येणार आहे. खेड तालुक्यात 3 धरणे असूनही ऐन उन्हाळ्यात पाणी समस्या निर्माण होते. खेड तालुक्यातील जनतेला प्रथम प्राधान्य देण्याऐवजी इतर तालुक्याला धरणांचं पाणी दिलं जातंय. येथील शेतकऱ्यांना मात्र ऐन उन्हाळ्यात पाणी प्रश्न भेडसावतोय. म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला असा प्रकार सध्या सुरू आहे. याला शाश्वत विकास म्हणायचं का? खेड तालुक्यात औद्योगिक वसाहती स्थानिकांना आजही पाहिजे त्या प्रमाणात रोजगाराच्या संधी मिळत नाही. वाढत्या औद्योगिकरणामुळे वाहतुकीची समस्या वाढतीय. अतिक्रमणे, ग्रामीण भागातील रस्ते, वीज, पाणी, शेतमालाला हमीभाव आजही या समस्या तशाच आहेत. अशा गंभीर समस्या वर्षानुवर्ष सुटलेल्या नाहीत आणि म्हणूनच आम आदमी पार्टीकडून येणाऱ्या विधानसभेला खेड तालुक्यात पूर्ण ताकदीनं सर्वसामान्य नेतृत्व देण्याचा प्रयत्न करणार आहोत. देशात दिल्ली, पंजाब या राज्यात सर्वसामान्य नेतृत्वाखाली विकासात्मक कामं केल्यामुळे जनतेच्या मनामध्ये अढळ स्थान प्राप्त केलंय. अगदी त्याच पद्धतीनं राज्यातही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्व करण्याचा प्रयत्न असल्याचं आम आदमी पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष मयूर दौंडकर यांनी सांगितलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजगुरुनगर येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
रस्त्याचा प्रश्न मोठा आहे. आता अतिक्रमण तर हटवण्यात आली, ही अतिक्रमण 1.5 वर्षापूर्वी देखील हटवण्यात आली होती आणि त्यानंतर पुन्हा ती अतिक्रमण होती तिथे आली. आमचा त्या संदर्भातली आमची भूमिका स्पष्ट आहे की ज्या अर्थी तुम्ही अतिक्रमण हटवली त्या अर्थी तुम्ही तो रस्ता सत्यात उतरवेपर्यंत आम आदमी पार्टी त्यासाठी पाठपुरावा करणार आहे. औद्योगिक भागामध्ये कामगारांचे प्रश्न आहेत, स्थानिक भूमिपुत्रांना त्या ठिकाणी नोकऱ्या दिल्या जात नाही, ते प्रश्न आहेत. तिथून पूर्व पट्ट्यामध्ये आल्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये जी 3 धरणं येतात, म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला, अशी परिस्थिती पूर्व पट्ट्यामधील शेतकऱ्यांची आहे. त्या शेतकऱ्यांना शेवटचे काही महिने उन्हाळ्याचे पाणी सोडलं जात नाही. कारण सांगितलं जातं की टेलला पाणी आधी जाणार आणि नंतर मग तालुक्यासाठी दिलं जाणार. तर मग कुठेतरी ती पाणी जी व्यवस्थापनाची पॉलिसी आहे ती या ठिकाणी चुकलेली आम्हाला दिसली. असे अनेक प्रश्न आहेत खेड तालुक्यामध्ये जे सोडवण्यासाठी आम आदमी पार्टी प्रामुख्याने काम करणार आहे. येणाऱ्या काळात प्रामुख्याने सर्वसामान्यांचं नेतृत्व करण्याचा मानस आम आदमी पार्टीचा आहे. समाजातल्या वंचित घटकांपर्यंत जाणार, वंचित घटकांपर्यंत जाऊन त्यांचे जे प्रामुख्याने मुख्य प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर आम्ही काम करणार आणि सर्वसामान्य लोकांना सोबत घेऊन By the people for the people, लोकांनी लोकांसाठी एक राज्य चांगलं तयार करावं, त्या ठिकाणी सर्वसामान्य घरातून येणाऱ्या लोकांनी राजकारणात यावं, सर्वसामान्य लोकांनी राजकारणात आल्यानंतर सर्वसामान्य तरुणांनी जास्तीत जास्त राजकारणात येऊन त्या ठिकाणची परिस्थिती बदलावी, यासाठी आम आदमी पार्टी अग्रेसर असणार आहे. ज्याप्रमाणे दिल्ली असेल, पंजाब असेल, या दोन्ही राज्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणच्या जनतेने मोठा जनतेचा कौल मिळाला आणि त्या ठिकाणी आमच्या नेत्यांनी, आम आदमी पार्टीने ज्या प्रकारे आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था ज्या पद्धतीने काम केलं, त्याच पद्धतीचं काम खेड आळंदी विधानसभेमध्ये करण्याचा मानस आम आदमी पार्टीचा आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये, सबंध पुणे जिल्ह्यामध्ये त्याच पद्धतीचं मॉडेल गुजरातमध्ये आम्ही निवडणूक लढवली होती. गुजरातमध्ये निवडणूक लढवत असताना त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळी निवडणूक लढवली तर आम्ही दिल्ली आणि पंजाब या ठिकाणचं मॉडेल त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करणार असं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं. तेच मॉडेल आम्ही महाराष्ट्रामध्येही राबवणार असं सांगतोय, परंतु महाराष्ट्राचे स्थानिक प्रश्न लक्षात घेता आणि त्या ठिकाणचं मॉडेल आणि त्या ठिकाणी केलेल्या आम आदमी पार्टीने कामाची सांगड घालून काहीतरी वेगळं या महाराष्ट्राला देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. खेड आळंदी विधानसभेमध्ये सर्वसामान्य लोकांचे सगळेच प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टी पूर्ण ताकदीने सर्व निवडणुका लढणार. या निवडणुका लढवत असताना वरिष्ठांकडून आम्हाला जे जे आदेश येतील त्या आदेशाचं पालन करून या ठिकाणच्या आम्ही निवडणुका लढणार आहोत. हे तुमच्यापर्यंत पोहोचावं या ठिकाणी ही पत्रकार परिषद यासाठी होती. तुमचे काही